आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सेवा पंधरवडा अभियान अंतर्गत चोपड्यात एकाच छताखाली लाभार्थ्यांना आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते देण्यात आल्या सुविधा. आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत लाभार्थ्यांना तात्काळ सेवा मिळत असल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. नागरिकांना विविध कामासाठी व त्यांना लागणाऱ्या योजनेच्या माहितीसाठी तहसील कार्यालय, पंचायत समिती, नगरपालिका, कृषी विभाग या कार्यालयात आपलं काम सोडून फेऱ्या माराव्या लागत असायचे. राज्यातील सरकारनं देशाचे पंतप्रधान यांच्या वाढदिवस ते महात्मा गांधी जयंती या पंधरवड्यात सेवा पंधरवडा अभियान राज्यभरात राबवले जात आहे. या अभियानाच्या माध्यमातून शहर व तालुक्यातील नागरिकांना एका छताखाली लाभ व सुविधा दिल्या जात आहेत. आज नगर परिषदेच्या नाट्यगृहात सेवा पंधरवडा निमित्त आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात नगर परिषद, अंगणवाडी सेविका, आरोग्य विभाग, महसूल विभाग, कृषी विभाग यांच्या शासनाच्या योजनेसंदर्भात स्टॉल लावण्यात आलेला होता. लावलेल्या शासकीय योजनेच्या सर्व स्टॉलला आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी भेट देऊन माहिती जाणून घेतली. तसेच कृषी विभागाच्या वतीनं शेतकरी लाभार्थ्यांना शेतीविषयक यंत्रणांचं वाटप करण्यात आले.
या संदर्भात
सेवा पंधरवाडा आज 17 ते 2 ऑक्टोबरपर्यंत देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांच्या जन्मापासून तर महात्मा गांधी जन्म 2 ऑक्टोबर यांच्या जयंतीपर्यंतचा हा सेवा पंधरवाडा. या सेवा पंधरवाड्यामध्ये सर्वसामान्य माणसाला या शासनाच्या योजना मंजूर झाल्या त्या योजनेचा प्रत्यक्ष लाभ त्याच्या हातात देण्यासाठी या पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय संजयजी सावकारे, त्याचप्रमाणे माजी आमदार लता सोनवणे यांच्या वतीनं या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असताना लाभार्थ्यांना प्रत्यक्ष ज्या वस्तू भेटणार आहेत किंवा ज्या लाभ भेटणार त्याचा इथे वाटप करण्यात आलं. प्रत्यक्ष त्यांना वाटप घेतल्यानंतर त्यांनाही जाणवतं की आपल्याला याचा लाभ होतो आणि विविध योजनेची माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं एक साधन या माध्यमातून. शासन हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारात चालणारं शासन आहे. सर्वसामान्यांनी निवडून दिलेलं शासन म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचायचं, घरापर्यंत पोहोचायचं, बांधापर्यंत पोहोचायचं, दारापर्यंत पोहोचायचं आणि ह्या साऱ्या योजनेचा लाभ द्यायचा या भावनेतनं पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याचा लाभ यंत्रणेच्या माध्यमातून, मग तहसील यंत्रणा असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, कृषी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा पोलीस डिपार्टमेंट विभाग असेल, विविध योजनांचे जे अधिकारी वर्ग आहे, संपूर्ण अधिकारी वर्ग या योजनेचा लाभ जे लाभार्थी यांना सिलेक्ट करून त्यांनी फॉर्म भरले, ते क्रायटेरियात बसतात, यांना प्रत्यक्ष लाभ देण्याचा इथे या ठिकाणी त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचवण्यात आले. किरकोळ किरकोळ कारणं होतात, काहींचा रेशनिंग कार्ड नसतं किंवा नाव कमी करायचं, काहींना दाखला भेटत नाही, काहींना जातीचा दाखला भेटत नाही. या किरकोळ गोष्टी ज्या होत्या, जिवंत सातबारा, त्याचप्रमाणे कृषीच्या वेगवेगळ्या योजना, या संपूर्ण माहिती तिथे दिली आणि ज्यांना लाभ झाला त्यांना या ठिकाणी पत्र वाटप करण्यात आले.